माझी एक मैत्रीण होती मनीषा, ती दिसत नाही, तिने पण तुला धोका दिला का? आता कसं आहे, नेहमी प्रत्येक व्यक्ती मला धोकाच द्यायला येतो, त्याला मी काही करू शकत नाही. शेवटी तुमच्या सर्वांची इच्छा पूर्ण झाली आणि मनीषाने पण धोका दिला. एका ठिकाणी तिने मला बोलावलं आणि लय खरी खोटी सुनावलेली आहे, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही 100% रिझल्ट तुमचा बरोबर असते. कोणी माझ्या व्हिडिओ दिसलं नाही की तो व्यक्ती तुझ्या व्हिडिओ दिसत नाही, मग त्याच्यासोबत भांडण झालं का? हा व्यक्ती तुझ्या व्हिडिओ दिसत नाही, मग त्याच्यासोबत भांडण झालं काय? म्हणजे काही लोक कसं आहे, प्रश्न विचारतात आणि उत्तर दिलं की मग तू आम्हाला उत्तरच देतं, तुला कंटेंटच पाहिजे. तर चला मनीषाच्या तोंडूनच ऐका की आमचं भांडण झालं की काय झालं. तर चला सुरू करूया. तर तुम्हाला माहिती आहे पुण्याला जायचं होतं म्हणून मला स्वराची TC काढायला जायचं होतं आणि भरपूर दिवस झालं मनीषाची आणि माझी भेटच नव्हती. मग मी मनीषाला सहज विचारलं, म्हटलं मी स्वराची TC आणायला जात आहे आणि तिकडं मनीषाचं गाव पण पडते. तर मी तिला बोलली की बाबा माझ्यासोबत TC आणायला चल. तर तिने तिचे कामधंदे सोडून सर्व माझ्यासोबत स्वराची TC आणायला ती आली होती. आणि एखाद्या व्यक्ती भेटला नाही तर तुमचं कसं आहे, भांडण झाले का? Hello friends, welcome back to my channel Mohini ki duniya. तर मनीषा मॅडम फायनली आलेले आहेत. नमस्कार करा, वरच्या वर भेट देत जाय, तू आठवण लय येते लोक इले.
नमस्कार. हो ना.
हां, एक हां पुण्याला तिला न्यायचं होतं, परंतु तिच्या इथं एक दुःखद घटना घडली होती.
आली ना, पुण्याला जायच्या आधी भेटून घेतो ना, मग पुण्याला पण जाणार आहे, पण मी थोडी लेट जाणार आहे.
तिची मावशी एक्सपायर झाली, त्याच्यामुळं तिला आता सध्या न्यायचं नाही आहे आणि तिला घर वगैरे चेंज करायचं आहे, शिफ्टिंग चालू आहे तिची पण घराची, तर ती नंतर येणार.
शिफ्टिंग करा.
सो असो, तर हा व्हिडिओ स्पेशल एकाच गोष्टीसाठी आम्ही स्वराची TC काढायला आलो होतो. आणि एक कॉमेंट होती मला तुझ्याविषयी की मनीषा दिसत नाही, मनीषा कुठे गेली, मनीषानं धोका दिला काय?
मनीषाने सोडलं की काय?
हे काय बॉयफ्रेंड आहे का धोका द्यायला? मग धोका दिला काय सांगते?
तुम्हीच पाहावा आता, दिला का धोका दिला असता तर काही राहिली असती का व्हिडिओ काढण्यासाठी?
पण लोकांना प्रॉब्लेम सोबतही असलो तर प्रॉब्लेम होते, किती दिवस राहतात
हो ना, आता तर पुन्हा पण जाईल.
किचन सोबत आणतो घरचं,
हो, पोळी पण बेल ना तावा.
अजून कपडे.
कपडे नाही, मिशो जिंदाबाद.
काय बाबा, तुम्हाला असं का बरं वाटते की आमचे भांडणं व्हावे, आम्ही एक
आम्ही काही सोशल मीडियाची थोडी मैत्रिणी आहे तर आमचे भांडणं होणार आहे. आम्ही विदाऊट सोशल मीडिया आहे, त्याच्यामुळं.
आणि मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की हिला त्या यूट्यूबचं, फॉलोअरचं, डॉलरचं काही घेणं देणं नाही आहे.
घेणं देणं नाही आहे.
कारण तिचं चॅनल माझ्या घरी होती ना ती मागच्या वर्षी, तेव्हाच मोनिटायझेशन होऊन बसलेलं आहे मॅडमचं. मॅडम काही तिथं लक्ष देत नाही, कारण मॅडमच्या घरी सगळं परिपूर्ण घरामधून आहे ती. तिला बसल्या जागी पैसा, ऐशो आराम सगळं मिळतं, त्याच्यामुळं तिला त्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळं ती काही धावतही नाही. आणि ती आम्ही तिला म्हणतो बाई टाक टाक टाक, तेव्हा कुठं ते व्हिडिओ टाकते, रील्स टाकते. तर त्या बाकीच्यांच्या याच्यात तिला धरू नका, बिचारीला सुखाने जगू द्या.
हम्म.
मिशो आहेच मग आपला जिंदाबाद.
हां.
मिशो आहे जिंदाबाद.
हां, मिशोवर मॅडम काम करत आहेत आता. इन्फ्लुएन्सर झालेल्या आहे मिशोच्या त्या, क्रिएटर काय झालेलं आहे मिशोचं?
क्रिएटर.
मिशोचं काम करत आहेत त्या मस्त. तर असे आमच्या बाऱ्यात निगेटिव्ह बोलू नका. राहिलेली आहे बिचारी एकोणती एक तर राहू द्या.
<laughs> हो ना, एकुलती एक लाडाची एक.
मग आम्ही काही भांडणं करणार नाही आता. भांडणं झाले तर आम्ही बंद खोली करून करू भांडणं.
हम्म.
फार
समजून घ्यायचं ना तेवढं, भांडणाचं काय?
एकामेकीने मारून बिरून मोकळं होऊन जो आम्ही बोलून, पण आम्ही या मीडियावर भांडण नाही करणार. तो दिवस तुमच्यासाठी उगवणारच नाही आहे, आहे ना?
हम्म.
कोणी याच्या अगोदरही तुला कोणीतरी एक कमेंट केली, मी लिहून देतो एका वर्षानंतर ही तुझ्यासोबत नसणार आहे.
भांडण नाही करायचं नाही तर आम्ही असं करू. रासणार आहे हो.
त्याला आता 2 की 3 वर्ष होत आहे, आहे ना?
हम्म.
त्या कमेंटने कोण होती काय माहीत, पण कोणीतरी होती. तर
यूट्यूबला माझ्या लाईव्हला कमेंट केली होती
काय होती कमेंट?
की आपण अक्कलकोटला गेलो होतो वाटते तेव्हा.
हां.
तेव्हा म्हटलं होतं की लिहून देतो म्हणे मी, एका वर्षाच्या आत तुम्ही तुमच्या दोघांची मैत्री तुटणार बा म्हणे.
हां.
एक वर्ष तरी सोबत आहे, कारण की मोहिनीचं कोणासोबत पटत नाही म्हणे, तर त्याच्यामुळं तुम्ही दोघी पण तुटणारच आहे म्हणे.
हां.
त्याच्यासाठी तुटले नाही पाहिजे, त्याच्यासाठी आम्हाला तेवढं सेन्स आहे की आम्ही तेवढं मेंटेन डिस्टन्स ठेवतो आमच्यामध्ये, की जेणेकरून जास्त अति नाही झालं पाहिजे आणि नॉर्मल वेनी चाललं पाहिजे.
फोनवर बोलत पण नाही आम्ही रेग्युलर.
फोनवर रेग्युलर बोलत नाही जेव्हा काम असलं.
बस आता हे स्वराचं काम आलं होतं हॉस्टेलचं आणि तिचं गाव इकडचं आहे, तर तिला म्हटलं मी येते तुझ्याकडे आणि इथून आपण समोर जाऊया, म्हणून ती आली. आणि म्हणून म्हटलं चला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊया मग बसल्या बसल्या.
हम्म.
आता आता इथं आम्ही जेवण वगैरे करणार आहोत आणि मग निघणार आहोत. कशा दिसतात मनीषा मॅडम सांगा बरं, सुधारल्या काय?
खूप लट्टू गेली.
मॅडम मला तिसऱ्या लग्नाचं सजेशन देतात, सांगा आता तुम्ही.
हो ना, खरंच करा.
ही
कारण की मी मी हळदीतही नव्हती, लग्नातही नव्हती, मेहंदीतही नव्हती. <laughs> कपडे घालायचे आहे ना नवीन मिशोवरून बोलावून.
अशी मैत्रीण आहे का तुमच्याकडे? स्वतः पहिलं पण नाही करत आणि मला तिसरं करायला लावते.
नाही मग पहिले यांचं करू, मग नंतर माझं करू. यांचं झालं की लगेच माझं.
हां, लोकही चॅनल भेटून जाते, सगळ्याचे चॅनल पळतात मग.
हो ना. अहो कपलला जास्त व्हॅल्यू आहे म्हणते आता, तर म्हटलं लग्न करून घ्या आता पटकन.
तू करून घे न तू हे चांगले ब्लॉग टाक चांगलं लग्नाचा, मग बेबीचा कसाच,
लग्नाबरोबर बेबीच.
मग आम्ही म्हणून आम्ही होणार आहो मावशी, आहे ना?
मावशी.
चला मनीषाचं डोहाळे जेवण, असं ते ब्लॉग टाकायसाठी आम्ही आतुर आहोत आता.
हं. <laughs> आता मी लग्न नाही करत, डायरेक्ट बाळच करतो.
आमच्याकडे काही आता कंटेंट राहिलं नाही.
हम्म.
आता चला आले मनीषा. तर एक दीड वर्षापूर्वी आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, मनीषा आणि मी. तर एक ताई होती ज्यांचं इनोसंट असं काहीतरी आयडीचं नाव होतं, कारण माझ्या डोक्यात अजूनही त्या आयडीचं नाव फिट आहे. आणि त्या व्यक्तीने 100% म्हणजे चॅलेंज दिलं होतं मनीषाला की मोहिनी एवढी भांडगोळी आहे की तिच्यासोबत तुझी मैत्री टिकूच शकत नाही, येणाऱ्या पुढच्या वर्षी तुम्ही भांडणं करून वेगवेगळ्या होणार आहे. आता त्या गोष्टीला फायनली 2 वर्ष झालेलं आहे आणि तिसरं वर्ष लागलेलं आहे. देवाच्या दयेने तशी तर वेळ आमच्यावर आली नाही आणि येऊ नये, कारण मनीषामध्ये सामंजस्यपणा, समजून घेणेपणा खूप आहे आणि विशेष म्हणजे ती पैशाला धावणारी मुलगी नाही आहे. आणि तिला जरी तिच्या चॅनलचं मोनिटायझेशन झालेलं आहे तरी पण ती व्हिडिओ टाकण्यासाठी इंटरेस्टेड नाही आहे. तिला असे तशी व्हिडिओ टाकायला आवडत नाही, पण मला तिचा फुल सपोर्ट आहे. उलट मला पण ती म्हणते की तुमची आणि मैत्री कधी तुटणार नाही. जर मला राग कोणत्या गोष्टीचा आलं आहे तर आपण समोरासमोर भेटून भांडणं करून वेळ पडल्यास एकीमेकीला मारून मोकळं होऊ, परंतु आपण कधीही आपल्या मैत्रीचा तमाशा या सोशल मीडियावर दाखवणार नाही आहे. आणि ती खूप छान घरच्या बिलॉंग करते. तिचा भाऊ म्हणजे आपण म्हणतो ना राजनीतीमध्ये आहे आणि त्याच्यामुळं ती खूप चांगल्या फॅमिलीमधून आहे आणि तिचा आणि तिच्या फॅमिलीचा मला भरपूर असा सपोर्ट आहे आणि ती सर्व फॅमिली मला समजून घेते, म्हणूनच ते त्यांच्या मुलीला 2-2 महिन्यासाठी माझ्या घरी ठेवतात, बरोबर ना. आणि आता पण ती माझ्यासोबत येणार होती पुण्याला, ठरलं पण होतं आमचं पुण्याला येण्यासाठी, परंतु असं झालं की तिच्या इथं तिच्या मावशीची झाली डेट, त्याच्यामुळं मी तिला सध्या नेऊ शकत नाही. आणि तिला पण घर चेंज करायचं आहे, कारण की तिची आई सरकारी ड्युटी करते, तर त्यांना आता क्वार्टर खाली करायची आहे, त्याच्यामुळे ती पण भरपूर कामात आहे. परंतु ती माझ्यासोबत TC आणायला आली, स्वराजची फायनली TC भेटलेली आहे आणि आता मी लवकरच पुण्याला निघणार आहे. तर त्याच्यामुळं एखादा व्यक्ती जर दिसला नाही तर त्याच्या काही कामधंदे असतात, तिला पण शिक्षण, क्लासेस हे ते असतात, बाकी बाकी ती माझ्याच घरी येऊन बसणार का? तशी पण ती आली की त्याच्यातही तुम्हा लोकांना प्रॉब्लेम होतो की बाबा ही किती दिवस राहणार आहे, काय राहणार आहे. तर त्याच्यामुळं मनीषाकडून ही अपेक्षा ठेवू नका की आमचे भांडणं होणार, आमची दुश्मनी होणार, कारण मुलीं मुलींमध्ये भरपूर फरक होता आणि हाच फरक मनीषामध्ये आणि आमच्यामध्ये आहे. तर फायनली आम्ही उतरलेलो आहोत बडनेरा स्टेशन.
चला तर फायनली आम्ही आलेलो आहो. कसा झाला आपला प्रवास?
खूप छान. इकडनं इकडनं इकडनं.
तुला माहित नाही.
आणि रात्रीचे 12 वाजले होते आम्हाला इथं पोहोचण्यासाठी. मग आम्ही एका फ्रेंडकडे थांबलो. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि बहुतेक नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला आता माझा पुण्यातूनच येणार आहे, कारण आता माझे सर्व कामं झालेले आहे आणि फायनली मी निघणार आहे. तर अशी आहे माझी मनीषा. त्याच्यामुळे माझ्या मनीषाला काही बोलू नका. मैत्री आमची आहे, दुश्मनी कधीही होणार नाही आहे. ओके, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एखाद्याचं चांगलं झालेलं बघू शकत नाही तर वाईट पण बोलू नका. ओके, बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.